Future Generali Health Insurance Company Limited 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
विक्रम क्रमाने
293 प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी
आता शिवसेना, नंतर तुम्ही नक्की
आज खरं म्हणजे राज्य शासनाचं शेतकरी विरोधी धोरण याच्यावरतीच प्रामुख्याने मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघ पुरंदर तालुक्यातून, ज्या तालुक्यातून मी येतो, दुष्काळ सदृश परिस्थिती अतिशय भीषण अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये आहे.
आता बंद करायचं का? थांबवलं.
मी काल सुद्धा या विषयावरती बोललो होतो. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत दुष्काळावरती जनावरांच्या चाऱ्यासाठी टँकरची जी मागणी आहे त्याच्यासाठी परिपूर्ण टँकर, पाणी आणण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जवळपास 20 किलोमीटरवरतून पाणी भरावं लागणारे अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
उद्या टेस्ट उद्या.
आणि या दुष्काळावरती सरकारने अजूनपर्यंत कुठलीही ठोस भूमिका त्या ठिकाणी मांडलेली नाहीये आणि त्यामुळे अक्षरशः शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, आज माझा भाग जो येतो तो मोठ्या प्रमाणावरती फळबागा आहेत. आज अंजीर, सीताफळ अशा वेगवेगळ्या त्याचप्रमाणे अनेक कांद्याची पिकं ही आमच्या भागामध्ये असणारं पुरंदर उपसा योजना ज्याचा दुरुस्तीचं काम चालू होतं आणि गेले एक महिना ती योजना त्या ठिकाणी मोटार खराब नादुरुस्तीमुळे त्या ठिकाणी बंद होती. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचं की अनेक फळबागा ह्या लिटरली म्हणजे मोठ्या प्रमाणावरती नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्याचं झालंय आणि त्याच्यासाठी फळबागांना फळपिकांच्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती अनुदान शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध केलं पाहिजे. असं जर झालं नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कधी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नाहीत, परंतु आज खऱ्या अर्थाने फळबागांमध्ये आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक सर्वसामान्य शेतकऱ्यांनी केल्यामुळे त्या ठिकाणी कर्जबाजारी होण्याची परिस्थिती आज त्या ठिकाणी माझ्या पुरंदर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यावरती त्या ठिकाणी आलेली आहे.